नमस्कार. आज आपण इतिहासातल्या एका फार महत्वाच्या, म्हणजे एका दूरदर्शी रणनीतीवर बोलणार आहोत.
हो, छत्रपती शिवाजी महाराजांची जिंजी मोहीम नाही का?
अगदी. आणि यासाठी आपल्याकडे काही चांगले संदर्भ आहेत, जसं पोस्टबॉक्स इंडिया आहे, विकिपीडिया आणि इतरही काही लेख आहेत.
बरोबर. तर या सगळ्याच्या आधारे आपण ही मोहीम, त्यामागची महाराजांची विचारसरणी आणि त्याचे काय परिणाम झाले हे जरा सविस्तर बघूया.
नक्कीच. म्हणजे आपला उद्देश फक्त घटनाक्रम सांगणं नाहीये.
नाही नाही, त्याही पुढे जाऊन शिवाजी महाराजांनी दक्षिणेकडचा इतका दूरचा जिंजी किल्ला स्वराज्यासाठी इतका महत्वाचा का मानला असेल हे समजून घ्यायचंय.
खरंय, कारण ही काही साधी लष्करी मोहीम नव्हती.
अजिबात नाही. ही तर म्हणजे भविष्यात काय संकट येऊ शकतं याचा वेध घेऊन केलेली एक जबरदस्त तयारी होती.
बरोबर बोललात. महाराजांचं लक्ष फक्त आपल्या पश्चिम किनाऱ्यावर नव्हतं.
हो, युरोपियन सत्ता आणि मुख्य म्हणजे मुघल यांचा धोका त्यांनी बरोबर ओळखला होता.
त्यांना कल्पना होती की औरंगजेब शांत बसणार नाही, तो दख्खन जिंकायला येणारच.
आणि म्हणूनच अशा वेळेस स्वराज्याला दक्षिणेत एका, काय म्हणतात त्याला, एका मजबूत आणि सुरक्षित जागेची गरज होती.
हा, आणि त्यासाठी मग निवड झाली जिंजी किल्ल्याची.
अगदी, ज्याचा उल्लेख खुद महाराजांनी भारतातला सर्वात अभेद्य किल्ला असा केला होता म्हणे.
अच्छा.
हो, म्हणजे ही निवड फक्त किल्ला जिंकणं इतकी नव्हती, तर स्वराज्याला खूप पुढपर्यंत सुरक्षित ठेवण्याची एक मोठी योजना होती यामागे.
मग ही जी प्रसिद्ध मोहीम आहे दक्षिण दिग्विजय, ही कधी सुरू झाली?
ही ऑक्टोबर 1676मध्ये सुरू झाली. वरकरणी तर असं दाखवलं की महाराज श्रीशैलम तीर्थयात्रेला निघाले आहेत.
अच्छा, म्हणजे हा एक देखावा होता.
हो, खरा उद्देश होता दक्षिणेतले महत्वाचे प्रदेश जिंकणं आणि स्वराज्याचा प्रभाव वाढवणं.
यात महाराजांचं चातुर्य दिसतं पुन्हा एकदा.
नक्कीच. त्यांनी बघा, थेट विजापूरच्या आदिलशाहीशी लगेच संघर्ष नाही केला. आधी गोवळकोंडेच्या कुतुबशाहीशी मैत्रीचा तह केला.
हुशारीने.
त्यामुळे काय फायदा झाला?
एकतर सैन्याला रसद मिळाली, वेढ्यासाठी तोफांची मदत मिळाली आणि दुसरं म्हणजे दक्षिणेत मोहिमेसाठी एक सुरक्षित मार्ग मिळाला, हैदराबाद मार्गे.
म्हणजे आदिलशाहीला थेट आव्हान न देता.
हो, त्यांना वळसा घालून प्रवेश केला. हा एकदम विचारपूर्वक केलेला डाव होता.
पण मग जिंजीसारखा एवढा मोठा किल्ला ताब्यात घेणं हे सोपं होतं का? काही मोठी लढाई झाली असेल ना?
इथेच तर खरी गंमत आहे. आश्चर्य वाटेल, पण जिंजी जिंकण्यासाठी फार मोठा रक्तपात झाला नाही.
काय सांगताय?
हो, मे 1677 मध्ये महाराजांनी लष्करी बळापेक्षा जास्त मुत्सद्देगिरी वापरली.
कसं काय?
तिथला जो आदिलशाही सरदार होता, नासिर मोहम्मद खान, त्याला जहागिरी देऊ केली आणि किल्ला स्वराज्यात आणला.
वाटाघाटी करून.
अरे वा!
म्हणजे लढाई टळली.
हो, आणि किल्ला ताब्यात आल्यावर महाराजांनी लगेच त्याची तटबंदी आणखी मजबूत करायला घेतली. त्यांना त्याचं भविष्यकालीन महत्त्व कळलं होतं. या किल्ल्याची रचना एवढी खास का मानतात? काय वेगळं आहे त्यात?
जिंजी किल्ला बरं का, तो तीन मुख्य टेकड्यांवर वसलेला आहे: राजगिरी, कृष्णगिरी आणि चंद्रायणदुर्ग.
तीन टेकड्या?
हो, आणि या तिन्ही टेकड्यांना जोडणारी तटबंदी जवळपास 13 किलोमीटर लांब आहे.
13 किलोमीटर! प्रचंडच आहे.
आणि किल्ल्याभोवतीचा खंदक, तो पण साधारण 80 फूट रुंद आहे. म्हणजे इतका अभेद्य की युरोपियनांनी त्याला पूर्वेकडचा ट्रॉय असं नाव दिलं होतं.
Troy of the East.
बरोबर. आणि आतमध्ये कल्याणा महाल आहे, धान्याची मोठी कोठारं, मंदिरं, पाण्याचे भरपूर साठे. म्हणजे वेढा कितीही काळ चालला तरी आतून प्रतिकार शक्य होता.
अविश्वसनीय रचना आहे. आणि महाराजांच्या या दूरदृष्टीचा खरा कस त्यांच्या पश्चात लागला, नाही का?
अगदी बरोबर. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काही वर्षातच औरंगजेब दख्खनमध्ये आला.
आणि मग संभाजी महाराजांना पकडल्यानंतर तर परिस्थिती खूपच बिकट झाली होती.
हो, स्वराज्य मोठ्या संकटात होतं. आणि अशा वेळेस महाराणी येसुबाईंनी छत्रपती राजाराम महाराजांना सुरक्षिततेसाठी कुठे पाठवलं, तर जिंजीला, 1689मध्ये.
आणि तो निर्णय किती महत्वाचा ठरला.
तो निर्णय म्हणजे स्वराज्यासाठी जीवनदायी ठरला म्हणायला हरकत नाही. तिथेच मग मराठ्यांची दुसरी राजधानी झाली.
आणि तिथूनच मुघलांविरुद्धचा लढा चालू राहिला.
हो, मुघल सरदार जुल्फिकार खानने जिंजीला वेढा घातला होता. आणि तो किती काळ चालला असेल?
किती?
जवळपास 8 वर्ष, 1690 ते 1698. इतिहासातल्या सगळ्यात दीर्घ वेढ्यांपैकी एक आहे तो.
8 वर्ष? पण किल्ला जिंकता आला नाही त्याला.
नाही, इतका काळ प्रयत्न करूनही तो किल्ला जिंकू शकला नाही. या काळात राजाराम महाराज जिंजीत सुरक्षित राहून स्वराज्याचा कारभार चालवत होते.
यामुळे मराठ्यांना पुन्हा संघटित व्हायला वेळ मिळाला असेल.
अगदी. दक्षिणेत आणि महाराष्ट्रात पुन्हा सैन्य उभं करून मुघलांना जोरदार टक्कर देण्यासाठी हा वेळ खूप महत्वाचा ठरला. म्हणूनच जिंजीचं ऐतिहासिक महत्त्व खूप मोठं आहे.
आणि म्हणूनच आज हा किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत आहे.
हो, म्हणजे सध्या तात्पुरत्या यादीत आहे, मराठा लष्करी स्थापत्य या गटात इतर 11 किल्ल्यांसोबत. त्याचं महत्त्व ओळखलं गेलं आहे.
थोडक्यात सांगायचं तर जिंजी मोहीम आणि किल्ला जिंकणं हे फक्त एका जागेवर ताबा मिळवणं नव्हतं.
नाही, ते त्याहून खूप मोठं होतं. ते स्वराज्याच्या भविष्यासाठी टाकलेलं एक निर्णायक आणि कमालीच्या दूरदृष्टीचं पाऊल होतं.
खरंच, यातून हेच दिसतं की संकटाचा अंदाज घेऊन योग्य वेळी केलेली तयारी किती महत्वाची ठरते.
अगदी खरं. ही घटना आपल्याला खूप काही शिकवते. आणि यातून एक विचार मनात येतो की जिंजीसारख्या किल्ल्याचं सामर्थ्य फक्त त्याच्या दगडी भिंतींमध्ये नव्हतं.
बरोबर.
तर तो किल्ला ज्या स्वराज्याच्या विचारांचं, ज्या स्वातंत्र्याच्या मूल्यांचं रक्षण करत होता, त्यात त्याचं खरं सामर्थ्य होतं.
हम्म.
तर आजच्या काळात आपल्यासमोर जी नवी आव्हानं आहेत त्यांचा विचार केला तर आपल्याला अशा कोणत्या वैचारिक किंवा मूल्यात्मक किल्ल्यांचं रक्षण करण्याची आणि त्यांना अधिक मजबूत करण्याची गरज आहे?